नमस्कार, जय गुरु.
मी धनंजय विठ्ठलराव डाखरे
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान. या चॅनलच्या माध्यमातून आपण एक नवी सिरीज या ठिकाणी लॉन्च केलेली आहे आणि आज या सिरीजचा तिसरा दिवस आहे.
आज आपण बघणार आहोत सतधर्म मंथन पंचकातील अध्याय तिसरा, आश्रम धर्म.
या आश्रम धर्मामध्ये वंदनीय तुकडोजी महाराजांनी सुरुवातीला श्री संत सावता महाराज यांचा फोटो ठेवलेला आहे आणि या संपूर्ण अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी पूर्ण 109 ओव्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला तर मग या अध्यायामध्ये वंदनीय महाराज काय सांगतात ते आपण जरा नीट समजून घेऊया.
आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेवर बोलणार आहोत आणि त्यातही आश्रम धर्म या अध्यायावर. खरं तर हे चार आश्रम, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास, आपण शाळेत कुठेतरी वाचले आहेत.
हो, वाचले आहेत.
पण ते नेहमीच एका एका धार्मिक किंवा जुन्या काळातल्या संकल्पना म्हणून समोर येतात.
बरोबर.
ग्रामगीतेमध्ये याकडे पाहण्याचा एक पूर्णपणे वेगळा, म्हणजे अत्यंत सामाजिक आणि व्यावहारिक दृष्टिकोन आहे. आयुष्य कसं जगावं याचं जणू एक एक मॅन्युअलच दिलंय.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला. हे केवळ एक धार्मिक बंधन नाही, तर व्यक्ती आणि समाजाच्या आरोग्यासाठी एक सुनियोजित आराखडा आहे.
हो.
आणि गंमत म्हणजे या अध्यायाची सुरुवातच एका श्रोत्याच्या प्रश्नाने होते. तो विचारतो की महाराज, तुम्ही जर सगळ्यांनाच ब्रह्मचारी राहायला सांगितलं तर मग हे जग कोण चालवणार?
अच्छा.
हा प्रश्नच या अध्यायाचा पाया आहे. त्यामुळे हे उत्तर तात्विक नाही, तर अत्यंत व्यावहारिक आहे.
वा, मग सुरुवातच एका शंकेतून झालीये. चला तर मग या उत्तराचाच माग घेऊया. पहिला टप्पा येतो तो ब्रह्मचर्य आश्रम. यात म्हटलं आहे की वयाच्या साधारण 24-25 वर्षांपर्यंतचं शिस्तबद्ध विद्यार्थी जीवन हा पुढच्या आयुष्याचा धर्ममय पाया आहे. पण या पाया घालण्यामागे नेमका विचार काय आहे?
यामागचा मूळ विचार आहे शक्तीचा संचय. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा एकत्र आणणं.
शक्तीचा संचय.
हो. ग्रामगीतेत याला ओजवीर्य असं म्हटलं आहे. याला आपण आजच्या भाषेत फिजिकल आणि मेंटल एनर्जी किंवा फोकस म्हणू शकतो.
हो, बरोबर.
जसं आपण मोबाईलची बॅटरी जपून वापरतो जेणेकरून ती महत्त्वाच्या कामावेळी संपू नये, तसंच तरुणपणी आपली ऊर्जा जपण्याचा हा विचार आहे. ही ऊर्जा केवळ शारीरिक नाही, तर बौद्धिक आणि मानसिक सुद्धा आहे.
ही बॅटरीची उपमा उत्तम आहे, कारण ग्रामगीतेतील भाषा खूपच थेट आणि आणि कठोर आहे.
हो आहे, समजून घ्यायला हवी. इथला भोग म्हणजे केवळ शारीरिक सुख नाही, तर ध्येयाशिवाय, शिस्तीशिवाय केवळ इंद्रियांच्या मागे धावणं. आजच्या काळात याला आपण सोशल मीडियाचं व्यसन, दिशाहीन आयुष्य किंवा कोणत्याही प्रकारची उधळपट्टी म्हणू शकतो, ज्यामुळे तुमची मूळ ऊर्जा आणि वेळ वाया जातो.
म्हणजे पायाच कच्चा राहतो.
अगदी. जर पायाच कच्चा राहिला तर त्यावर उभी राहिलेली इमारत कोसळणारच. हा शाप म्हणजे त्याचंच एक प्रतीक आहे.
म्हणजे प्रत्येकाने संन्यासी व्हावं किंवा आयुष्यभर ब्रह्मचारी राहावं अशी सक्ती अजिबात नाही.
अजिबात नाही.
उलटं जर मनावर ताबा ठेवता येत नसेल तर त्यासाठी एक सन्माननीय मार्ग दिलाय. एका ओवीत म्हटलंय, वृत्ती आठवे विषयाचाळा तरी सांभाळा गृहधर्म. हा दृष्टिकोन खूपच व्यवहारिक वाटतो.
नेमके हेच. मानवी स्वभावातील नैसर्गिक इच्छांना, ज्याला इथे इंद्रियांची दुर्धर गती म्हटलं आहे, त्यांना दाबून टाकण्याऐवजी एक विधायक वळण देण्याचा हा प्रयत्न आहे. हा धर्माने दाखवलेला राजमार्ग आहे. या इच्छांमुळे विनाश होण्याऐवजी त्यातून एक सुदृढ कुटुंब, समाज आणि राष्ट्र निर्माण व्हावं अशी याची रचना आहे.
ठीक आहे. म्हणजे आयुष्याची पहिली 25 वर्ष ही एक प्रकारे तयारी आहे, पायाभरणी आहे.
हो.
पण मग खरी कसोटी लागते ती पुढच्या टप्प्यात, म्हणजे गृहस्थाश्रमात. याच टप्प्याला समाजाचं हृदय म्हटलं जातं, नाही का?
अगदी. आणि या अध्यायात त्यावर सर्वाधिक भर दिलेला दिसतो, कारण हा आश्रम केवळ दोन व्यक्तींचा नाही तर संपूर्ण समाजाचा आधारस्तंभ आहे. विवाहानंतर केवळ नातं नाही तर जबाबदारी आणि सामाजिक बंधनं येतात. ग्रामगीता म्हणते की संसार हा खेळ नाही तर एक धर्म आहे.
आणि इथेच एक क्रांतिकारक विचार येतो.
हो, आणि तो आजच्या काळातही खूप महत्वाचा आहे.
तो कोणता?
तो म्हणजे ब्रह्मचारी या शब्दाची पुनर्व्याख्या.
एक मिनिट, इथे थांबूया. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे लग्न झाल्यावर ब्रह्मचारी कसं राहता येईल?
ग्रामगीतेनुसार जो गृहस्थ एकाच पत्नीशी एकनिष्ठ राहतो, म्हणजे एक पत्नी व्रता पाळतो, संयम ठेवतो आणि केवळ आदर्श संतती निर्माण करण्याच्या उद्देशाने संबंध ठेवतो, त्यालाही ब्रह्मचारी म्हटले आहे.
काय सांगताय?
हो, ओवी आहे, एका पत्नीसी शास्त्री नेमिले, ऐशा गृहस्थाश्रमी राहिले, तरी तो ब्रह्मचारीच म्हणविले पाहिजे आम्हाही.
वा.
इथे विवाहाकडे केवळ इच्छापूर्तीचं साधन म्हणून नाही तर इच्छांवर विजय मिळवण्याचं एक माध्यम म्हणून पाहिलं आहे.
म्हणजे गृहस्थी सांभाळून सुद्धा ब्रह्मचारी राहता येतं, ही कल्पनाच खूप मोठी आहे. आजच्या काळात जिथे नात्यांमध्ये एकनिष्ठतेचा संघर्ष दिसतो, तिथे हा विचार किती महत्वाचा ठरतो, नाही का?
अगदी. हा संयम आणि मर्यादेचा विचार आहे. आणि हा आश्रम फक्त पती पत्नीपुरता मर्यादित नाही. याच्या जबाबदारीची कक्षा खूप मोठी आहे.
हो, ते तीन ऋण.
बरोबर.
इथेच तीन प्रकारच्या ऋणांचा म्हणजे कर्जांचा उल्लेख येतो: ऋषीऋण, पितृऋण आणि देवऋण.
ए ऋण म्हणजे नक्की काय आहेत? जरा सोप्या भाषेत सांगाल का? हे काहीतरी करण्याचं बंधन आहे?
याला बंधन म्हणण्यापेक्षा जबाबदारीची जाणीव म्हणणं जास्त योग्य ठरेल. ऋषीऋण म्हणजे ज्ञानाचं कर्ज.
ज्ञानाचं कर्ज.
हो. संत ऋषींनी कथिले ज्ञान त्याचे करणे अध्ययन. म्हणजे आपल्या आधीच्या पिढ्यांनी जो ज्ञानसंचय केला आहे तो अभ्यासणं आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं.
आणि पितृऋण?
पितृऋण म्हणजे आपल्या पूर्वजांचं कर्ज. हे एकतर सुसंस्कारित संतती निर्माण करून फेडता येतं किंवा जर ते शक्य नसेल तर देशसेवा करून फेडता येतं.
आणि देवऋण?
देवऋण म्हणजे या निसर्गाचं आणि समाजाचं कर्ज. आपण या समाजात एकटे जगत नाही, म्हणून आपल्या अन्नातला काही वाटा सर्व प्राणीमात्रांसाठी काढणं.
ज्याला वैश्वदेव यज्ञ म्हटलं आहे.
अगदी बरोबर. प्राणी मात्रासी वाटा द्यावा म्हणजे तुमचं कुटुंब फक्त तुमच्या घरापुरतं नाही, तर संपूर्ण गाव आणि विश्व हे तुमचं कुटुंब आहे, ही भावना यात आहे.
म्हणजे गृहस्थाश्रम हा फक्त स्वतःचं घर सांभाळण्यापुरतं नाही, तर ज्ञान, वंश आणि समाज या तीनही स्तरांवर जबाबदारी पार पाडण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे.
हो.
याच संदर्भात बहुपत्नीत्वाला पशुवृत्ती म्हणून कडाडून विरोध केला आहे. पण यात एक अजून महत्वाचा आणि आधुनिक विचार आहे, तो म्हणजे निपुत्रिक असण्याबद्दलचा.
हो, आणि हा या अध्यायाचा एक अत्यंत पुरोगामी भाग आहे. त्या काळात निपुत्रिकास अधोगती, म्हणजे मूल नसलेल्याला मृत्यूनंतर वाईट गती मिळते, अशी एक समजूत होती.
ग्रामगीता ही कल्पना स्पष्टपणे नाकारते. तुकडोजी महाराज म्हणतात की हा विचार लोकांना संन्यासापासून परावृत्त करून संसारात गुंतवून ठेवण्यासाठी समाजात रूढ झाला होता.
म्हणजे हा एक सामाजिक सोय होती, धार्मिक सिद्धांत नाही.
बरोबर. खरी मुक्ती किंवा उद्धार हा सेवेने आणि ज्ञानाने मिळतो, मुलांनी नाही. उलट ज्यांना मुलं नाहीत त्यांच्यासाठी एक मोठा मार्ग खुला होतो.
तो कसा?
ते सर्व पुत्र आपुलेची म्हणाला या भावनेने आपलं जीवन, वेळ आणि संपत्ती समाजातील सर्व मुलांसाठी, अनाथांसाठी किंवा एखाद्या चांगल्या कार्यासाठी समर्पित करू शकतात. त्यांची जबाबदारी अजून मोठी होते.
खरंच, हा विचार आजही कित्येक तरी जोडप्यांना एक नवी दिशा देऊ शकतो.
नक्कीच.
खरंच खूप मोठा विचार आहे हा. म्हणजे गृहस्थाश्रमाची जबाबदारी पार पाडल्यावर, मुलं मोठी झाल्यावर, स्थिरस्थावर झाल्यावर काय? ग्रामगीतेत म्हटलं आहे, तिसरा होतांची संसार संपला पाहिजे पित्याचा.
<laughs> याचा अर्थ काय? घराबाहेर काढायचं का त्यांना?
नाही, तसं नाही. घराबाहेर काढण्याचा प्रश्न नाही, तर भूमिकेत बदल करण्याचा प्रश्न आहे.
भूमिकेत बदल?
हो, हाच वानप्रस्थाश्रमाकडे होणारा बदल आहे. आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या कुटुंबाचे केंद्र होतात.
आत्ता तुम्ही कुटुंबाच्या परिघातून बाहेर पडून समाजाच्या केंद्रस्थानी यायचंय. घराची सूत्र मुलांच्या हाती देऊन मी आणि माझं कुटुंब या भावनेतून बाहेर पडून देशाटणी निघावे असं म्हटलंय.
पण देशाटन म्हणजे फिरायला जाणं का, की याचा काही वेगळा अर्थ आहे? कारण हे आदर्शवादी वाटतं. आजच्या काळात जिथे 60 नंतरही लोकांना आर्थिक गरजा असतात, तिथे हे कितपत शक्य आहे?
उत्तम प्रश्न. इथे देशाटन म्हणजे फक्त तीर्थयात्रा किंवा भटकंती नाही. याचा रूपकात्मक अर्थ आहे आपल्या घराच्या मर्यादित जगातून बाहेर पडून देशाच्या, समाजाच्या व्यापक जगात प्रवेश करणे. तुम्ही जिथे आहात तिथेच राहून ही भूमिका निभावू शकता. तुमच्या अनुभवाचा, ज्ञानाचा आणि वेळेचा उपयोग समाजासाठी करणं हा याचा खरा अर्थ आहे. ग्रामगीते ज्याची ठोस उदाहरणं दिली आहेत.
हो, त्यात शिक्षण संस्था किंवा आश्रम चालवण्याबद्दल, तसंच अपंग, वृद्ध आणि अनाथांची सेवा करण्याबद्दल स्पष्ट उल्लेख आहे.
अगदी. अंधपंगू, महारोगी, अनाथ आणि वृद्ध जगी, आश्रम चालवावे जागजागी त्यांच्या सेवेचे.
म्हणजे हा टप्पा वडीलधाऱ्यांच्या अनुभवाचा समाजासाठी उपयोग करून घेणारा एक सेकंड करिअर आहे असं म्हणता येईल.
अगदी अचूक शब्द वापरलात. ही एक प्रकारे समाजासाठीची इंटर्नशिप नाही, तर कन्सल्टन्सी आहे. मला आठवतं, माझे आजोबा निवृत्त झाल्यावर पूर्णपणे त्यांच्या गावातील शाळेसाठी काम करू लागले. त्यांनी घर मुलांच्या ताब्यात दिलं होतं, पण त्यांचं ज्ञान आणि अनुभव ते समाजाला देत होते. ते एक प्रकारे आधुनिक वानप्रस्थी होते. हाच तो भाव आहे जिथे विश्व आपुले मकान सुंदर ही भावना प्रत्यक्ष जगता येते.
आणि ही सेवा थेट ईश्वराशी जोडली आहे.
बरोबर. ग्रामसेवा हीच देशसेवा आणि देशसेवा हीच ईश्वरसेवा.
सुंदर. म्हणजे ब्रह्मचर्याश्रमात स्वतःला घडवलं, गृहस्थाश्रमात कुटुंबाला सांभाळलं आणि वानप्रस्थाश्रमात त्याही पलीकडे जाऊन व्यापक सेवा केली. मग शेवटचा टप्पा, संन्यास, हा यापेक्षा वेगळा कसा आहे?
हा खूप महत्वाचा फरक आहे. अध्यायाच्या शेवटी संन्यासाचा उल्लेख येतो आणि तो वानप्रस्थाश्रमाची परिणिती आहे.
परिणिती.
हो. वानप्रस्थाश्रमात तुम्ही समाजासाठी काम करत आहात. तुमची एक ओळख आहे, एक समाजसेवक, मार्गदर्शक. तुम्ही करता आहात. संन्यासात ती ओळखही पुसून टाकायची आहे.
म्हणजे?
संन्यासात कर्म करण्यावर नाही, तर कर्मबंधनातून सुटण्यावर भर आहे. तुम्ही आता करता राहत नाही, तर केवळ एक साक्षी बनता. यात आत्मस्वरूपाचा अनुभव घेणे, म्हणजेच अनुभवणी आत्माराम, आणि आसक्तीच्या प्रत्येक धाग्याला तोडून टाकणे, म्हणजेच धागाची खुंटला आसक्तीचा, हे अपेक्षित आहे.
हा एका ॲक्टिव्ह भूमिकेतून पॅसिव्ह भूमिकेकडे जाणारा प्रवास आहे.
अगदी.
अशी स्थितप्रज्ञता प्राप्त केलेली व्यक्ती काहीही न करता केवळ आपल्या अस्तित्वाने जगाला प्रेरणा देते.
तर मग या सगळ्या प्रवासाचं सार काय? आपण एका शिस्तबद्ध आयुष्यापासून सुरुवात केली, मग कौटुंबिक जबाबदारी, त्यानंतर निस्वार्थ सेवा आणि शेवटी त्या मीपणाच्या पलीकडे गेलो.
बरोबर. या चारीही आश्रमांना जोडणारा एकच समान धागा आहे, संयम आणि त्याग. पण हा त्याग टप्प्याटप्प्याने वाढतो. सुरुवातीला इच्छांचा त्याग, मग माझं कुटुंब या भावनेचा त्याग आणि शेवटी मी कर्ता आहे याच भावनेचा त्याग. हा स्वतःच्या ओळखीचा एक प्रगतिशील विस्तार आहे.
एका व्यक्तीपासून विश्वापर्यंत.
हो, एका व्यक्तीपासून कुटुंबाचा सदस्य, मग समाजाचा सेवक आणि शेवटी विश्वाशी एकरूप होणं. शेवटच्या ओवीत म्हटल्याप्रमाणे सर्व ग्रंथांचे हेच तात्पर्य, हेच या सगळ्याचा सार आहे.
ग्रामगीतेमधील जीवनमार्गाचा हा खरोखरच एक सखोल आणि डोळे उघडणारा अभ्यास होता. विशेषतः विवाहित असूनही ब्रह्मचारी असण्याची कल्पना आणि निपुत्रिक असण्याबद्दलचा पुरोगामी दृष्टिकोन, हे विचार मनावर खूप परिणाम करून जातात.
हो. हो, आणि हे आपल्याला जीवनाकडे केवळ काही घडामोडींची मालिका म्हणून न पाहता एका प्रवासाच्या रूपात पाहण्यास प्रोत्साहित करते.
नक्कीच.
ज्यामध्ये प्रत्येक टप्प्याचा स्वतःचा एक स्पष्ट उद्देश आहे आणि त्याचं वैयक्तिक आणि सामूहिक विकासात एक निश्चित योगदान आहे. जाता जाता एक विचार सोडून जातो.
बोला.
हा ग्रंथ एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जबाबदारी सोपवण्याचा एक स्पष्ट आणि सुंदर मार्ग दाखवतो. आजच्या जगात जिथे माणसाचं आयुष्य वाढले आहे, निवृत्तीची वय बदलत आहेत, तिथे वानप्रस्थाश्रम म्हणजेच सक्रिय निस्वार्थ समाजसेवेच्या या तिसऱ्या टप्प्याची आपण आजच्या काळात कशी पुनर्मांडणी करू शकतो? आपल्या आधुनिक गावांमध्ये, शहरांमध्ये, कॉर्पोरेट जगात याचं स्वरूप कसं असेल? अनुभवाचा हा खजिना वाया जाण्यापासून वाचवण्यासाठी आपण काय व्यवस्था निर्माण करू शकतो? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
मंडळी, धन्यवाद. तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याचे विचार जर तुम्हाला पटलेले असतील तर कृपया करून आमच्या या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ त्वरित मिळतील. त्यासोबतच लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला काही आम्हाला सुचवायचं असेल, काही सांगायचं असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आम्ही त्या कमेंटला प्रतिसाद नक्की देऊ. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.